नमस्कार मंडळी, स्वागत आहे Taste Sutraमध्ये. आपण आज पुदिन्याची चटणीची रेसिपी बघणार आहोत. याआधी आपण इडलीची रेसिपी बघितली होती, त्यासोबत पुदिन्याची चटणी बनवली जाते, तिची रेसिपी मी आता सांगणार आहे. आज मी इडलीसोबत खायला पुदिन्याची चटणी बनवणार आहे. पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: खोबरं, शेंगदाण्याचं कूट, लसूण, मिरची, साखर, मीठ, जिरे, कोथिंबीर आणि पुदिना. हे सगळं मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि चटणी बनवणार आहे. हे बघा, आपली चवदार अशी पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. खूप छान चटकदार चव लागते. ही आपण इडली किंवा डोशासोबत खाऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. पुढे आपण सांबारची पण रेसिपी अपलोड करणार आहोत. धन्यवाद.